मी देवीचे गाणे म्हणत आहे. लता चांदोडे, धुळे. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहतो ते वाट. पुण्याचे सुतार बोलवाना, माझ्या आईला चौरंग घडवाना. माझ्या आईला आईला चौरंग घडवाना, तिला वाजत गाजत मिरवाना. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. कोल्हापूरचा कुंकू मागवा की, माझ्या आईला मळवट भरवाना. माझ्या आईचा मळवट भरवाना, तिला वाजत गाजत मिरवाना. कुंकवाचे घेऊन हातात ताट, माझ्या आईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. नाशिकची चांदी मागवाना, माझ्या आईला पैंजण घडवाना. माझ्या आईला पैंजण घडवाना, माझ्या आईला पैंजण घडवाना, तिला वाजत गाजत मिरवाना. पैंजणाचे घेऊनी हातात ताट, माझ्या आईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. येवल्याची पैठणी मागवाना, माझ्या आईला पैठणी नेसवाना. आईला पैठणी नेसवाना, तिला वाजत गाजत मिरवाना. पैठणीचे घेऊनी हातात ताट, माझ्या आईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. धुळ्याचा कासार बोलवाना, माझ्या आईला चुडा घडवाना. आईला चुडा घडवाना, तिला वाजत गाजत मिरवाना.
चुड्याचे घेऊन हातात ताट, माझ्या आईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. मुंबईचा माळी बोलवाना, आईला गजरा मागवाना, आईचा गजरा मागवाना, तिला वाजत गाजत मिरवाना. गजऱ्याचे घेऊनी हातात ताट, माझ्या आईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. पुण्याचे गाणार बोलवाना, माझ्या आईचे भजन कराना, आईचे भजन कराना, तिला वाजत गाजत मिरवाना. आईचे भजन कराना, माझ्या आईचे पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट. पाटणचा रथ मागवाना, माझ्या आईला रथात बसवाना, माझ्या आईला रथात बसवाना, तिला वाजत गाजत मिरवाना, तिला वाजत गाजत मिरवाना. चांदण चांदण झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट, माझ्या आईची पाहत होते वाट.